नर्मदे हर. चौथ्या दिवसाची सुरुवात ना, चौथ्या दिवसाची सुरुवात लेपा इथल्या आश्रमामधून आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. नर्मदे हर. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. पिली पिली 6:30 वाजलेली आहेत आणि आता लेपावरून आम्ही माकडखेडा, जिथं वेदा नदी नर्मदा नदीला मिळते, वेदा संगम, त्या संगमावर आता आम्ही जाणार आहोत. नर्मदे हर. हे इतक्या प्रवासामध्ये दुसरं धरण लागलेलं आहे, हे ओंकारेश्वर. आता हे याचं नाव माहिती नाही, परंतु नर्मदा नदीवरील दुसरं धरण आपण आता पाहतोय. नर्मदे हर. विकास कधी कधी वाटला होतं म्हणतात ना, तसं आहे. संपूर्ण वाळू काढलेली, खंडरच्या खंडर झालेले सगळे. धरणासाठी, धरणाच्या नावाखाली बरीच वाळू काढून नेलेली आणि सगळे खंडर झालेले आहेत तिथपर्यंत. असे समोर पाहिलं कुठेही पहा खंडरच खंडर आहेत. नर्मदे हर. परिक्रमा करत असताना आपल्याला 32 नद्या नर्मदा नदीमध्ये संगम झालेल्या दिसतात. त्यापैकी आजची ही वेदा नदी. आता आपण संगम स्थळावर जाणार आहोत, परंतु त्या अगोदर एक पूल लागलेला आहे. इथून वेदा संगम आहे नर्मदेमध्ये. नर्मदे हर. आता सूर्यदर्शन झालेलं आहे आणि 7 वाजता आम्ही वेदा नावाच्या नदीवर, वेदा मैयाच्या पुलावर आहोत. नर्मदे हर. आता आपण आहोत रामकुटी माकणखेडा या गावामध्ये. बालभोगसाठी, बालभोग माहिती नसेल तर बालभोग म्हणजे नाश्ता, नाश्त्यासाठी आणि चहा प्रसादासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत.
रामकुटी खूप सुंदर जागा आहे, प्रशस्त जागा आहे. आणि मी तुम्हाला मगाशी जे धरण दाखवलं ते इथून त्या धरणाची भिंत दिसते. मोबाईलमध्ये दिसू शकणार नाही, धुकं आहे थोडंसं, परंतु खूप छान जागा आहे. रात्रीच्या मुक्कामाला वगैरे खूप छान जागा आहे, खूप छान जागा आहे. हे माझ्याबरोबर चाललेले चौधरी दाम्पत्य आणि हार्डीकर, आणि हे चालवतात बहुतेक. हे नर्मदावासी परिक्रमावासी आलेले आहेत तिकडून. नर्मदे हर. इकडे पण एक आश्रम आहे. आणि आता आम्ही बालभोग घ्यायला इथं थांबलेलो आहे. नाश्त्याला इकडं बालभोग म्हणतात. सकाळी सकाळी जो आपण नाश्ता घेतो त्याला बालभोग म्हणजे छोटा नाश्ता, त्यासाठी बालभोग म्हणतात. आणि ही खूप सुंदर जागा आहे, खूपच सुंदर जागा बनवलेली आहे. नर्मदे हर. आता छोट्या मार्गाने येऊन आम्ही एका हायवेला लागलेलो आहोत. माकडखेडा असं ह्या गावाचं नाव आहे. आणि आपण समोर पाहतोय दादा गुरु इथून गेलेले आहेत. दादागुरूंची चौथी परिक्रमा आहे आणि दादागुरू इथून गेलेले आहेत. 8 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबर इथून जाण्याची शक्यता होती त्यांची, त्याप्रमाणे त्यांचं इथं बोर्ड लागलेला आहे. चला, असेच व्हिडिओ पाहत राहा आणि काही प्रश्न असतील तर आपले कमेंट बॉक्समध्ये टाका. मी त्या प्रश्नांची उत्तरं जर वेळ भेटला तर नक्की देईल. अनेक मला फोन येतात आपल्या आंबेगाव तालुक्यामधून, नेमकं कसं आहे, जेवणाची सोय कशी असते, राहण्याची सोय कशी असते, तर निश्चित प्रत्येकाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करील. चालू व्हिडिओमध्ये काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करील, पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही परिक्रमा पोचवू शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर माई. अभी हम परिक्रमा में है तो ये तीन माई मुझे मिली है. आ गया जी. हाँ, तो ये जो कपास होती है, कपास वो इकट्ठा करने के लिए खेत में जा रहे हैं ना भैया? कपास इकट्ठा करने के लिए खेत में जा रहे हैं. तो कितना रोजिंदारी मिलता है एक दिन का? 300. 300 रुपये मिलता है एक दिन का. हमारे इधर महाराष्ट्र में भी 300 ही मिलता है. हाँ, ये माई बोल रही है 6 बजे से 6 बजे तक कर लेते हैं काम. और यहाँ कौन सा कितना टाइम है? हाँ, अभी सुबह जाके 3 बजे वापस आने का. 3 बजे तक का रोजंदारी है 300 रुपये. अच्छा है फिर, लेकिन सीजन में ही काम रहेगा, रोज काम नहीं रहेगा ना? सीजन सीजन रहेगा. सीजन में काम रहता है और फिर खेती करते हैं.
हमेशा चलता है 200 रुपये.
अच्छा, मेरे साथ रुकिए इधर तो मैं चाय प्रसाद लेता. हाँ, धन्यवाद माई. तर माकड खेडापासून कुठे आल्यानंतर एक चाय प्रसादीची सेवा इथं चालू आहे. प्रत्येक गावामध्ये आपण वारकऱ्यांची जशी सेवा करतो तशीच सेवा सुरू असते. आणि इथं बालभोग आहे, मी आता थोडासा बालभोग घेतो. नर्मदे हर. यामुळं आपल्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात. पहा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सपाट सपाट एकदम शेती आहे. एक एक प्लॉट 5 एकर, 10 एकर अशी शेती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप समृद्ध शेती पाहायला मिळाली. काल आपण पाहिलं ड्राय एरिया लागला होता, आता पूर्ण बागायती एरिया लागलेला आहे. माझ्या पाठीमागून ट्रॅक्टर आलाय, तुम्हाला आवाज येत असेल. नर्मदे हर. गावात आपण आलेलो आहोत आता. नर्मदे हर. चामुंडा देवी कुलदेवी मंदिर स्वर्गीय मंगेलालजी चौहान की स्मृति में धर्मपत्नी गजराबाई एवं पुत्र मायाराम चौहान द्वारा निर्मित. नर्मदे हर मैया. ये जो चामुंडा देवी का मंदिर है, कठोरा गांव. अभी कठोरा गांव से हम निकले हैं, अभी आगे जाएंगे. अभी नर्मदा तट पर जो आश्रम बना है उसमें जाएंगे. ये जे शीतला माता मंदिर हमें महाराष्ट्र में भी बहुत देखने मिलते हैं. शीतला माता मंदिर. नर्मदे हर. नर्मदे हर. चौधरी साहेब आणि सौ चौधरी हे माझ्याबरोबर गेले 4 दिवस चालत आहेत. आणि आता आम्ही थोडंसं नर्मदा मैयापासून बाजूला गेलो होतो, तर पुन्हा एकदा नर्मदा मैयाच्या पात्रातून आपल्याला रस्ता आहे पुढे जाण्यासाठी. आणि आता आपण पुढे प्रस्थान करतोय. इथं आश्रम होता, परंतु 9:30 वाजलेले आहेत, त्याच्यामुळं आपण आता
इकडनं दूर जातो खाली. चला, इथूनच आहे, चला. ते महाराजांनी सांगितलं ना इकडनं ये.
पुढे जाणार आहोत. नर्मदे हर. एक तास झाला आहे, आता जवळजवळ एक तास झाला आहे आम्ही मायाच्या किनाऱ्यावरून चालतोय. खूप सुंदर मार्ग आहे, हिरवळ आहे पूर्णपणे आणि मा नर्मदा आपल्या एकदमच जवळ आहे. मा नर्मदेच्या सानिध्यामध्ये आपण ह्या पायवाटेने परिक्रमा सुरू ठेवत आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे, असेच व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना परिक्रमेचा आनंद घेण्यासाठी हे व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ गेले पाहिजेत. या दृष्टिकोनातून कमीत कमी 5 लोकांना तरी आपण निश्चित शेअर करू शकतो. त्याने माझा हौसला वाढतो व्हिडिओ करण्याचा, कमेंट वाचून आणि आपले लाईक्स पाहून. आणि मग मी आणखी चांगले चांगले व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत राहील. नर्मदे हर.
नर्मदे हर. आपण आता वडगाव, मराठीत सांगायचं झालं तर वडगाव, वडगावमध्ये आहोत. आणि मला आज आळंदीमधील काही विद्यार्थी जे कीर्तन, प्रवचन, पखवाज, गायन शिकतात, आळंदीमधील 3 विद्यार्थी मला भेटलेले आहेत आणि आज त्यांच्या संगतीमध्ये मला परिक्रमा करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे संतांच्या संगतीमध्ये मला आज, आणि ते विशेष करून ज्ञानोबा तुकोबाच्या भूमीतल्या संतांच्या समवेत ज्यावेळेस चालायला मिळतं तो एक भाग्याचा क्षण आहे. आणि आज ही मंडळी मला भेटलेली आहेत आणि यांच्याबरोबर मी आज परिक्रमा चालू ठेवतोय. आपणही व्हिडिओ चालू ठेवा, अजून अपडेट पुढील भागात येत राहतील. याच व्हिडिओमध्ये पूर्ण दिवसाची जर्नी आपण करणार आहोत. इथं बिस्किट आणि चहा देतात आहे और बोल रहे हैं मना नहीं करने का, जो भी दे रहे हैं मन से लेने का, मन से लेने का. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण पाहतोय मयेच्या उत्तर तटावर महेश्वर किल्ला आहे. देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला महेश्वर किल्ला आहे. मला तितकीशी त्याची माहिती नाही, परंतु ज्यावेळेस आपण उत्तर तटावर जाऊ, म्हणजे आता आपण दक्षिण तटावरून समुद्रापर्यंत जाणार आणि येताना परत उत्तर तटावरून अमरकंटकपर्यंत येणार आहे, त्यावेळेस नक्कीच जर मयाची कृपा झाली तर तुम्हाला तो फोर्ट आतून दाखवण्याचा मी प्रयत्न करील. महेश्वर फोर्ट, अहिल्या देवी होळकर यांनी बांधलेला. इंदोर जवळ असल्यामुळं शिंदे, होळकर, पेशवे या सगळा इतिहास या नर्मदा काठावरच झालेला आहे. इतिहासाचे जाणकार जे असतील त्यांनी कमेंटमध्ये लिहावं. महेश्वर किल्ल्याबद्दल जर आपल्याला अधिकची काही माहिती असेल तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सोडा. नर्मदे हर, नर्मदे हर. मला आताच एक माहिती मिळाली की महेश्वर, हा महेश्वर फोर्ट आहे आणि इकडं साडीचे खूप कारखाने आहेत. साडी, महेश्वर साडी म्हणून प्रसिद्ध जी साडी आहे ती या ठिकाणीच बनते. महेश्वर साडी, नर्मदा काठेला महेश्वर साडी जी फेमस साडी असते ती साडी त्या फोर्टच्या वर महेश्वर नावाचं गाव आहे, तिकडे मिळते आणि तिकडं हाताने विणलेल्या साड्या मिळतात.
त्याच्यामध्ये सर्व साहित्य पण आहे आणि भाडे बिडे सर्व आहे त्याच्यात.
हां, ऐतिहासिक काही साहित्य पण आहे असं माझ्याबरोबर जे परिक्रमावासी चाललेत त्यांनी मला माहिती दिली की ऐतिहासिक खूप महत्त्वाची ही नगरी आहे.
तलवार सर्व
हां, ढाल तलवार सगळं आहे त्यांच्यामध्ये, म्युझियम आहे ते.
मध्ये आम्ही पाहिलं होतं.
त्यांनी पाहिलं आहे ते. तुम्ही कुठले बाबा?
मी नंदुरबार जिल्हा.
हे नंदुरबार जिल्ह्यातून आलेले आहेत. किती वय बाबा? 60 वयाचे गृहस्थ आहेत आणि परिक्रमा करतात. ते कधी परिक्रमा घेतली? 9 तारखेला उचलले आणि आत्तापर्यंत इथं आलेले आहेत. धन्यवाद. काय नाव बाबा?
सुनीलाल परमार.
नीला चुनीलाल परमावर परमार, चुनीलाल परमार आहे ते.
सुनीलाल. हां, परमार.
हे परिक्रमावासी आहेत, ते आपल्याला आता भेटलेले आहेत. माझ्या समोरच चाललेले आहेत ते परमार बंधू. 60 वर्ष वय असून अगदी खटाखट चाललेत. हां, सवय चालायची त्यांना. नर्मदे हर. आणि आज आता 11:30 वाजलेले आहेत आणि आज आपल्याला ज्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे नर्मदा मैयाने ते हे ठिकाण आहे. असं काही फिक्स नसतं कुठं थांबायचं आहे, काय थांबायचं आहे. जिथं आश्रम मिळेल तिथं आपण 11:30च्या दरम्यान थांबून घ्यायचं. मग ते काउंट करतात आणि परिक्रमावासी आल्यानंतर ते काउंट करून त्या प्रमाणात त्यांच्यासाठी स्वयंपाक करतात. तरी तसं मस्त वातावरण आहे पहा. समोरच मैया आहे, समोर गेलं की नर्मदा मैया. आणि तर खूप मोठा परिसर आहे.
खूप छान परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे. आणि आता इथं थोडासा आराम करून भोजन प्रसादी घेऊन पुढे जायचा विचार आहे. माझ्या समवेत पुण्याचे जे तीन परिक्रमावासी आहेत ते त्या ठिकाणी येऊन पोचलेले आहेत. या आहेत सौ चौधरी, नर्मदे हर. या सौ चौधरी, हे आमच्या हर्डीकर आणि हे श्री चौधरी, हे माझ्या समवेत. हे माझ्या समवेत नाही तर मी यांच्या समवेत चाललेलो आहे, कारण चौधरींनी एक परिक्रमा पूर्ण केलेली आहे, म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाकीचे तिघंजण म्हणजे सौ चौधरी, हार्डीकर आणि विजय मोडवे हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजचा हा चौथा दिवस आहे, आम्ही परिक्रमा करतो आहे. नर्मदे हर.